नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कोणीही बनवू शकेल असा अंडा पुलाव बनवणार आहोत. करायला अगदी सोपा आणि खायलाही अप्रतिम लागतो आणि हा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे झटपट होतो आणि वेळही कमी लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरू करण्याआधी रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा जिरे आणि दोन वेलची. मी इथे फक्त वेलची वापरलेली आहे, तुम्ही बाकीचे खडे मसाले वापरू शकता. जिरे थोडेसे तडतडले की याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. कांदा एकदम पातळ चिरायचा आहे आणि कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्यासोबत आपण इथे घालणार आहोत एक चमचा आलं लसूण. मी इथे आलं लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता. आणि छान असा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान असा लालसर भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेले दोन टोमॅटो. मी इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो वापरलेले आहेत. टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लगेचच मऊ होतो आणि लवकर शिजलाही जातो. आणि व्यवस्थित परतवून घेऊयात आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला इथे छान असा मऊ शिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आपण आता थोडीशी कोथिंबीर आणि काही सुके मसाले घालणार आहोत. एक चमचा मी इथे धने पावडर घेतलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यासोबत दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मसाले जळू नये यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्या मसाल्यांना परतवून घ्यायचं आहे. मसाला इथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आता आपण अंडी. इथे मी पाच अंडी घेतलेली आहेत. अंडी मी इथे फोडून घेतलेली आहेत आणि थोडीशी ही अंडी फेटून सुद्धा घेतलेली आहेत. आणि आता हे अंडी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जसे आपण भुर्जी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे असं बनवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. जेवढे आपण तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे मी ते दोन कप पाणी घालत आहे. इथे मी नॉर्मल पाणी घातलेलं आहे, गरम करून घेतलेलं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि जो आपण तांदूळ घेतलेला आहे तो तांदूळ घालणार आहोत. इथे मी एक कप कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ भिजत वगैरे ठेवला नव्हता, फक्त स्वच्छ धुवून इथे मी वापरलेला आहे. तुम्ही बिर्याणीचा तांदूळही इथे वापरू शकता किंवा जो तुम्ही घरी तांदूळ वापरता तोही तुम्ही तांदूळ इथे वापरू शकता. जो तुमच्याकडे असेल तो तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या इथे मी तीन शिट्या काढून घेणार आहे किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्या लागतात त्या अंदाजाने तुम्हाला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला ओपन करायचं आहे. मी ते कुकरच्या शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कुकर हा उघडलेला आहे. खूप मस्त असा आपला अंडा पुलाव तयार झालेला आहे. एकदम मोकळा मोकळा भात आपला तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण जर तुम्ही बरोबर वापरलं तर एकदम मस्त भात तयार होतो. एकदम परफेक्ट आपला अंडा पुलाव तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये हा काढून घेत आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला संध्याकाळच्या जेवणामध्ये जास्त काही बनवायचं नसेल तेव्हा तुम्ही हा अंडा पुलाव नक्की बनवू शकता. खूप झटपट तयार होतो. जर कोणाला स्वयंपाक येत नसेल तेही लोक अगदी सहज हा अंडा पुलाव बनवू शकतात. एवढी ही सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.